202 उशिरा जन्म नोंदणीसाठीचे अर्ज आले, त्यापैकी फक्त 12 अर्ज रद्द झाले. बाकी सगळ्यांना तहसीलदाराने त्यांचा जन्म परभणीमध्ये 60 वर्षापूर्वी, 70 वर्षापूर्वी, 42 वर्षापूर्वी झालेला आहे असे सर्टिफिकेट दिले. मी त्यातले 200 अर्ज तपासले आणि माझ्या लक्षात आलं की महाराष्ट्रातला सगळ्यात भ्रष्ट घोटाळा परभणी येथे झाला. म्हणजे या तहसीलदारांनी फक्त आधार कार्डवर त्याला भारताचं नागरिकत्व दिलं त्या बांगलादेशीला. फक्त आधार कार्ड. काहींना तर आधार कार्ड पण नाही दिलं, अर्जावर सही नाही केली, त्यांनाही नागरिकत्व दिलं. जन्माचा दाखला देणं म्हणजे भारतीयत्व देणं. आणि म्हणून या सगळ्या बांगलादेशींना सुमारे 3000 लोकांना, त्यापैकी 100 एक जेन्युइन आहेत, 2900 त्यांचा इथला जन्माचा काही संबंध नाही, पुरावा नाही, कागद नाही, डॉक्युमेंट नाही. तर या तहसीलदार वर ह्या जे 2900 लोकांनी जे इथले खोटे शपथपत्र देऊन नागरिकत्व मिळवायचा प्रयत्न केलाय, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. मला विश्वास आहे, येत्या 48 तासात गुन्हा दाखल होणार.
एकूण किती मोठा आकडा असेल?
हे जर महाराष्ट्राचं सांगायचं.